अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur मध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी विशेष ई केवायसी अभियान राबवण्याचे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. या योजनेचा उद्देश गरीब, निराधार, अपंग, विधवा, परित्यक्ता महिला तसेच अनाथ आणि गरजू व्यक्तींना दरमहा आर्थिक मदत देऊन त्यांचा उदरनिर्वाह सुलभ करणे हा आहे. संजय गांधी निराधार योजनेचे महत्त्व लक्षात घेता लाभार्थ्यांना शासकीय कार्यालय व बँकांमध्ये विनाकारण हेलपाटे मारावे लागू नयेत यासाठी ई केवायसी आणि आधार पडताळणी संदर्भात पंधरवडाभराचे विशेष अभियान राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना ही गरीब, निराधार, अपंग, विधवा, परित्यक्ता महिला तसेच अनाथ आणि गरजू व्यक्तींना आर्थिक आधार देण्यासाठीची योजना आहे. या योजनेतून पा पात्र लाभार्थ्यांना दरमहा आर्थिक मदत देऊन त्यांचा उदरनिर्वाह सुलभ करण्याचा उद्देश ठेवण्यात आला आहे. या अभियानादरम्यान गरजूंना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या तांत्रिक अडचणी सोडवाव्यात, तसेच ज्यांना योजनेचा लाभ द्यायचा आहे त्यांना तो मिळवून देण्यासाठी आवश्यक सहकार्य करावे, असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. तसेच तलाठ्यांच्या माध्यमातून गावोगावी या योजनेची माहिती पोहोचवावी. पात्र असलेल्या लाभार्थ्यांना तांत्रिक अडचणींमुळे लाभ मिळत नसेल तर त्या अडचणी दूर करून लाभ मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, असेही त्यांनी स्पष्ट केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.